नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चणा डाळ आणि दुधीची मस्त अशी भाजी तयार करणार आहे. चला तर मग आता इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि कुकर पांढरा पडू नये त्यामुळे मी इथे लिंबाची एक साल टाकलेली आहे. त्यानंतर डब्यामध्ये मी आता चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ जी आहे ती मी रात्रभर भिजत ठेवली होती, मस्त अशी नरम झालेली आहे. आता चणा डाळ आपण शिजवून घेऊया. स्वच्छ चणा डाळ मी धुवून घेतलेली आहे आणि यानंतर ह्यामध्ये डाळ बुडेल इतकं पाणी ठेवलेलं आहे. यामध्येच पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घालते आहे, डाळीपुरताच घालायचं आहे. आणि मग ही डाळ जी आहे ती आपण शिजवून घेणार आहोत. तर मी फक्त एक शिट्टी देऊनच मी ही डाळ शिजवून घेणार आहे, कारण डाळ जास्त शिजता कामा नये. ती शिजली पाहिजे पण फुटली पाहिजे नाही, अशी डाळ आपल्याला शिजवायची आहे, कारण ती भाजीमध्ये चांगली दिसली पाहिजे. तर आता बघा, एक शिट्टी घेऊन मी ही डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळ चांगली शिजलेली आहे पण फुटली नाही आहे. तर आता डाळीला आपण बाजूला ठेवूया आणि इथे मी आता फोडणी तयार करते आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्येच मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत ठेचून 7 ते 8. यानंतर ह्यामध्ये मिरची आणि आलं घातलेलं आहे मी. तर 2 मिरची आणि थोडंसं आलं चांगलं बारीक कट करून घेतलेलं आहे मी. यानंतर 2 छोटे कांदे मी मस्त बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता कांदा जो आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्येच मी घातलेला आहे हिंग पाव चमचा आणि इथे मी घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता तेलामध्ये हे सर्व आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आपल्याला चांगला नरम करून घ्यायचा आहे, त्यामुळे टोमॅटोमध्ये आता आपण घालूया मीठ. त्यामुळे काय होतं, टोमॅटो जो आहे तो चांगला मस्त नरम होईल आणि लवकर शिजेल. तर संपूर्ण रेसिपी करताच मी आता इथे मीठ घातलेलं आहे. मीठ आपण अगोदर पण वापरलेलं आहे, त्यामुळे इथे कमी वापरायचं आहे. आता ह्याला झाकून आपण हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक वाफ काढून मी घेतलेली आहे आणि आता टोमॅटो चांगला नरम झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार मसाले. तर टोमॅटो चांगला नरम झाल्यानंतरच आपल्याला इथे मसाले वापरायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे घरचा मसाला, मिक्स मसाला. तर मी इथे 2 चमचे मसाले घालणार आहे. या मसाल्यामध्येच गरम मसाला पण आहे आणि मिरची पावडर पण आहे आणि हळद घातलेली आहे एक छोटा चमचा. तर तुमच्याकडे तुम्ही जो मसाला रेग्युलर वापरत असाल तो मसाला वापरू शकता. आता मस्त हे तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. चांगलं याला तेल सुटलं की यामध्ये मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा दुधी आणि त्याला मस्त असं त्याची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक फोडी करून घेतलेले आहेत. या पद्धतीने चांगलं हे सगळं मस्त मिसळून घेऊया आणि 2-3 मिनटं ह्याला परतून घेऊया.
आता तुम्हाला जर दुधी चांगला शिजलेला हवा असेल, चांगला मऊ हवा असेल तर मग तुम्ही डाळीबरोबर दुधी पण शिजवून घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, भाजी जी आहे ती झटपट तयार होते. पण काहींना दुधी जो आहे तो असा अख्खाच आवडतो, चांगली अख्खी फोड दिसलेली त्यांना आवडते. त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने कढईमध्ये पण ही भाजी तयार करून घेऊ शकता. तर दोन्ही प्रकारे तुम्ही ही भाजी तयार करून घेऊ शकता. तर आता मी दुधी चांगलं मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे आणि आता एक वाफ मी काढून घेतलेली आहे. वरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं, म्हणजे मग खाली भाजी लागत नाही. तर आता मी एकदा हे परतून घेतलेलं आहे. पुन्हा आता थोडंसं पाणी घातलेलं आहे मी दुधी शिजण्यासाठी आणि आता दुधी चांगला आपण शिजवून घेऊया. दुधी जो आहे तो पूर्णपणे आता शिजवून घेतलेला आहे मी. तर आपण पाहूया दुधी शिजला आहे किंवा नाही. बघा, दुधी चांगला नरम झालेला आहे, पण दुधीची फोड अख्खीच आहे. काही जणांना असा दुधी आवडतो, काही जणांना एकदम नरम झालेला आवडतो. तर आता दुधी आणि डाळ दोन्ही समानच शिजलेले आहेत. तर आता आपण डाळ ह्यामध्ये घालूया. पाण्यासकटच घालायची, पाणी फेकून द्यायचं नाही, म्हणून दुधी शिजवायला जास्त पाणी घालायचं नाही. आता आपण ही भाजी जी आहे ती चांगली शिजवून घेऊया. मस्त ह्यातलं पाणी पण छान आटून घ्यायचं आहे आपल्याला आणि दुधी आणि चणा डाळ एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता मी झाकण ठेवते आणि याला शिजवून घेते. तर आता झाकण ठेवून मी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे, चांगली एकजीव करून घेतलेली आहे आणि ह्यातलं पाणी पण मस्त आटून गेलेलं आहे. थोडीशी लुसलुशीत ही भाजी मी ठेवणार आहे. तर पहा किती मस्त ही भाजी तयार झालेली आहे. आता भाजी मस्त फक्कड तयार झालेली आहे. तर यावर मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे फ्रेश, त्याच्यामुळे काय होईल, भाजीची चव आणखीन वाढणार आहे. तर आता मस्त अशी मिसळून घेऊया आणि पहा अगदी दुधी चणा डाळीची भाजी मस्त तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. दुधीला नाक मुरडणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातील, इतकी मस्त चमचमीत ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.